प्रवरा फुटवेअरला 21 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल 7 सप्टेंबर ते 7 नोव्हेंबर कालावधीत खरेदीवर 15% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे नामांकित कंपन्यांचे leather shoes, sport shoes, sandals आणि चप्पल्स, त्याचबरोबर स्कूल शूज खरेदीसाठी अग्रगण्य आणि विश्वासार्ह नाव म्हणजेच प्रवरा फुटवेअर. तर आमच्याकडे सुरू असलेल्या सेलचाही लाभ घ्या. ठिकाण प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर, 9011777128.
लंके साहेब मध्यंतरी एका सूत्राने सांगितलं का अमित भांगरे 3 घोषणा करणार आहे आणि आतुरता लागली तालुक्याला का अमित भांगरे 3 घोषणा काय करणार आहे. परंतु मी सगळ्यांना सांगू इच्छितो, या 3 घोषणा हा अमित भांगरे स्वतःच्या जीवावर करणार आहे. सरकार आपलं येणारच आहे, सरकार आल्यानंतर आपल्याला जयंत पाटील साहेब, पवार साहेबांचा पाठिंबा मिळणारच आहे. परंतु पहिली जी माझी गोष्ट आहे तर राजूर या ठिकाणी साहेब आम्हाला मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल काढायचे. या तालुक्यामध्ये तुम्हाला एक छोटं उदाहरण देतो. आंबेवांगण ह्या गावामध्ये एका महिलेला सर्पदोष झाला, तिला वेळेवर लस मिळाली नाही, त्या महिलेला जीव गमवावा लागला. माझ्या वडिलांना काढती एक अँब्युलन्स मिळाली नाही, जीव गमवावा लागला. माझ्या वडिलांचे अनेक मित्र, एक ट्रस्ट आम्ही पाहिली आहे, त्या ट्रस्टच्या माध्यमातून राजूर या ठिकाणी एक मल्टी स्पेशालिटी चॅरिटेबल हॉस्पिटल आपण काढणार आहे. मित्रांनो, या गोष्टीची तुम्ही नोंद घ्या. दुसरी गोष्ट, महिलांना हे सरकार 1,500-1,500 रुपये देतोय. मी वेगळं स्वप्न बघतोय अमोल कोल्हे साहेब, मला या महिलांना सक्षम करायचंय. मी जयंत पाटील साहेबांपुढे एक गाऱ्हाणं मांडतो की सरकार आल्यानंतर आमच्या तालुक्याला एक महिला दूध संघ द्या. महिला दूध संघ याच्यासाठी का त्या दूध संघामध्ये राजकारण होणार नाही. मी नेदरलँडमध्ये होतो, तिथं दूध धंदा मोठ्या प्रमाणामध्ये आहे, चांगले पैसे कमवता होतात. मी जिल्हा बँकेमध्ये संचालक म्हणून काम करत असताना गायांचं धोरण 2 गायांचं 4 गाया केलं, परंतु महायुतीच्या सरकारमध्ये भाव कमी होते म्हणून आम्ही कर्ज वाटप केलं नाही. आपल्या सरकार आल्यानंतर एक प्लॅनिंग करून मग पंजाबी गाया घ्यायच्या असतील तर पंजाबी घेऊ, हायब्रिड घ्यायचे असतील तर हायब्रिड घेऊ, परंतु चांगला वेटरनरी डॉक्टर, वातावरण अभ्यास करून कर्ज वाटप करू आणि एक चांगला दूध संघ काढू आणि महिलांना एक शब्द देतो, हे तुमच्यासाठी करायचंय आणि त्याच्यामध्ये राजकारण कवडी मात्रा येणार नाही हा शब्द देखील देतो. हा तालुका आदिवासींचा देखील तालुका आहे, 50% लोक इथे आदिवासी राहतात. तिसरी गोष्ट जी आपली आहे ती म्हणजे ज्या भंडारदरामध्ये काल जयंत पाटील साहेब मुक्कामी होते त्या भंडारदरामध्ये आपल्याला राघोजी भांगरेंची सृष्टी उभी करायची. साहेब, राघोजी भांगरे आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचं नाव जरी घेतलं तर आमचं हूर भरून येतं, ऊर्जा मिळती. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पर्यटकांसाठी आणि आमच्या आदिवासी समाजासाठी त्या भंडारदरा धरणाच्या जवळ आम्ही एक राघोजी भांगरेंची सृष्टी उभं करणार आहोत. आज आपण सर्वजण इथं मोठ्या ताकदीने आलात. आदरणीय जयंत पाटील साहेबांना एक विश्वास दिलाय, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आदरणीय पवार साहेबांच्या विचारासोबत आपल्याला तुतारी वाजवायची आहे, हे देखील शब्द मी साहेबांना देतो.
21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.